Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महानगरपालिकेच्या स्वच्छता ही सेवा अभियानाचा शुभारंभ. महापालिकेचे स्वच्छतेवरील गीत अनावरण. पथनाट्य रांगोळ्या नृत्याद्वारे स्वच्छतेचा संदेश. एक पेड माँ के नाम उपक्रमात वृक्षारोपण. महानगरपालिकेच्या वतीने आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानाचा बुधवारी शुभारंभ करण्यात आला. दुनियादारी फेम अभिनेत्री उर्मिला कानेटकर, आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी संदेश दिला. अभिनेत्री कानेटकर, आयुक्त डांगे यांनीही हातात झाडू घेऊन स्वच्छता केली. स्वच्छतेवर आधारित जिंगलचे अनावरण करत अभिनेत्री कानेटकर यांनी त्यावर ठेका धरला. पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेची साद घातली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात स्वच्छता पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. नगर शहरात न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित या उद्घाटन सोहळ्यास मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त रामचंद्र दरे, विश्वासराव आठरे, जयंत वाघ, दीपक दरे, राजेश्वरी मसे, महाविद्यालय शाळांचे प्राचार्य बाळासाहेब सागडे, विजयकुमार पोकळे, महापालिकेचे अधिकारी उपायुक्त विजयकुमार मुंडे, प्रियंका शिंदे, निखिल फराटे, मुख्य लेखाधिकारी सचिन धस, सहाय्यक आयुक्त मेहेर लहारे, सहाय्यक आयुक्त तथा घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, शहर अभियंता मनोज पारखे, अभियंता श्रीकांत निंबाळकर, प्रसिद्धी अधिकारी शशिकांत नजान, अग्निशमन विभाग प्रमुख शंकर मिसाळ, संगणक विभाग प्रमुख अंबादास साळी, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, तसेच परीक्षित बीडकर, लक्ष्मण लांडगे, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख व कर्मचारी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी उर्मिला कानेटकर. स्वच्छता ही सेवा या यशवंत डांगेजी यांच्या उपक्रमाचा आज इथे शुभारंभ झाला आहे. 15 दिवस इथे स्वच्छता मोहीम सुरू असणार आहे. मी सगळ्यांना तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण करते की तुम्ही या स्वच्छता मोहीममध्ये सहभागी व्हा. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता.
धन्यवाद.
Yes, start.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आवाहन केल्यानुसार स्वच्छता हीच सेवा या अंतर्गत 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये अहमदनगर महापालिकेमार्फत स्वच्छता पंधरवाडा साजरा केला जात आहे. या स्वच्छता पंधरवाड्याच्या निमित्तानं शहरातील बसस्टँड आहेत, रेल्वे स्टेशन आहेत, शहरातील धार्मिक, ऐतिहासिक जे स्थळं आहेत त्याचे परिसराची आपण स्वच्छता करणार आहोत. त्याचबरोबर या स्वच्छता ही सेवा या अभियानाच्या माध्यमातून आपले जे सफाई कर्मचारी आहेत, जे दिवसरात्र घाणीमध्ये काम करतात, त्यांच्या आरोग्य तपासणीचं शिबिर देखील आपण आयोजित केलेलं आहे. या स्वच्छता अभियानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी IEC ज्या कॉम्पोनंट आपण जाणीव आणि जागृती निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा आपण घेत आहोत. येणाऱ्या 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीनिमित्त त्याचा पारितोषिक वितरण करणार आहोत. या स्वच्छता अभियानामध्ये शहरातील अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, तरुण मंडळ, शाळेचे विद्यार्थी, NSS, NCC, scout guide या सर्वांना या अभियानामध्ये आपण सहभागी करून घेतलेला आहे. माझी तमाम अहमदकरांना विनंती आणि आव्हान आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानात सहभागी व्हावे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.